शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guruमध्ये मी सुरेश अकोलकर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, अद्रक आता आपली अद्रक जवळजवळ एकशे सत्तर ते एकशे ऐंशी दिवसाची होत आली. आपल्याला एकशे सत्तर ते एकशे ऐंशी दिवसाच्या पुढे काय काय करायचं आहे त्या विषयावर आपण आज बोलणार आहोत मित्रांनो. कारण आता थंडीलाही सुरुवात झालेली आहे. थंडी चालू झाल्यानंतर आपल्याला खत कोणतं द्यायचं, वॉटर सोल्युबल कोणतं द्यायचं, त्याच्यानंतर फवारणी कोणती घ्यायची या विषयावर मित्रांनो आपण थोडंसं चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, आता थंडी पडायला सुरुवात झाली तर सर्वात प्रथम सांगतो मित्रांनो, आपण दिवसा पाणी देण्यापेक्षा रात्री पाणी द्यावं, जेणेकरून त्या पाण्याचा पूर्णपणे पिकाला जास्तीत जास्त चांगला उपयोग होतो आणि जे कंद आहे ते कंद पोचण्यासाठी मदत होते. दिवसापेक्षा शक्यतो रात्री पाणी द्यावं. रात्री पाणी दिल्यानं तुमच्या पिकाला जास्त फायदा होतो, यामुळे शक्यतो रात्री पाणी द्या मित्रांनो. आणि आता आपल्याला सल्फरची आवश्यकता असते पिकाला. सल्फर हे दोन तीन पद्धतीने काम करतं. एक बुरशीनाशक म्हणून सुद्धा सल्फरचा उपयोग होतो, प्लस तुमचं एक फर्टिलायझर म्हणून सुद्धा उपयोग होतो. आणि थंडीमध्ये जे रूट आपल्या चॉकअप होतात, बंद होतात मुळा, त्या मुळा ॲक्टिवेटर म्हणजे रूट ॲक्टिवेटर म्हणून सुद्धा सल्फरचा फायदा होतो. त्यामुळे सल्फर हे आपल्याला एकरी दोन ते तीन किलो थंडीमध्ये सोडणं फार आवश्यक असतं मित्रांनो. यामुळे तुमचं जे कंद आहे कंद पोचण्यासाठी मदत होईल. या पद्धतीनं जो करपा आला आहे तो करपासुद्धा यामुळे कंट्रोलमध्ये येतो मित्रांनो, कारण नवीन शेंडा चांगला हिरवा होण्यासाठी मदत होते सल्फरची. त्यानंतर आपल्याला यासोबत बोरॉन सोडायचं आहे. तुम्ही एक ते दीड किलोपर्यंत एकरी बोरॉन सोडू शकता. बोरॉनमुळंही तुमचा अद्रकीचा जो शेप आणि साईज आहे ती चांगली बनते. त्याच्यामुळं म्हणजे सुरुवातीला आपल्याला सल्फर सोडायचं आहे दोन ते तीन किलो, बोरॉन सोडायचे, हे सगळं जे सांगतोय ते वेगवेगळं सोडायचं आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. आणि त्यानंतर खतामध्ये आता आपल्या अद्रकीला जास्तीत जास्त पोचण्यासाठी आणि कंदाची साईज वाढण्यासाठी आवश्यकता आहे आणि हे काम तुमचं करतं पूर्णपणे पोटॅश. तर आता पोटॅशची आवश्यकता आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला झिरो झिरो पन्नास हे खत द्यायचं आहे की ज्यामध्ये निव्वळ पन्नास टक्के हे तुमचं पोटॅश आहे. तर हे आपल्याला एक पंचवीस किलोची गोणी साधारण चार चार पाच पाच किलोच्या अंतराने, म्हणजे चार पाच किलो आता, परत चार पाच दिवसांनी चार पाच किलो, असं चार ते पाच दिवसाच्या अंतराने आपल्याला पाच पाच किलो या ठिकाणी प्लॉटला सोडायचं आहे. जर तुम्ही या पद्धतीने नियोजन केलं, सल्फर दोन ते तीन किलो, त्यानंतर बोरॉन एक ते दीड किलो आणि झिरो झिरो पन्नास हे पा दर पाच दिवसाला चार ते पाच किलो या पद्धतीनं जर सोडलं तर मित्रांनो तुमची साईज शेप खूप चांगला बनेल अद्रकीचा. अद्रकीचं उत्पन्न निश्चितच तुमचं खूप चांगलं वाढेल, कारण आता थंडीला सुरुवात झालेली आहे. जो अटॅक पिकावर येत होता तो फार कमी प्रमाणात होईल. आता फक्त त्याला खाद्य हे खाऊ घालावं लागणार आहे आपल्याला आणि अद्रकी पोसू पोसावे लागणार आहे. तर या गोष्टी काळजीपूर्वक घ्या मित्रांनो, ह्या गोष्टी सोडा, तुमचा खूप चांगला फायदा होईल. राहिलं फवारणीचा विषय, तर जो करपा आपल्याला दिसतोय मित्रांनो थोड्याफार प्रमाणामध्ये आपल्या पिकावरती, आता जे आहे स्पर्शजन्य आपल्याला या ठिकाणी कुठलंही बुरशीनाशक फवारायचं आहे, म्हणजे तुम्ही अँट्राकॉल घेऊ शकता. या पिरियडला जास्त हेवी आपल्याला बुरशीनाशक घेण्याची गरज नाही आहे. त्यासोबत तुम्ही बारा एकसष्ट किंवा ज झिरो बावन्न चौतीस या पद्धतीचा कुठलाही एक स्प्रे घेऊ शकता. जास्त कॉम्बिनेशन यावेळेस करण्यापेक्षा फक्त एक बुरशीनाशक आणि एक मायक्रोन्यूट्रंट किंवा वॉटर सोल्युबल खत की जे पानाद्वारे आपण देऊ शकतो. अशा पद्धतीने आपल्याला एक फवारणी घ्यायची आहे मित्रांनो, जेणेकरून पानसुद्धा तुमचं ॲक्टिवेट राहील आणि प्रकाश संश्लेषण जी क्रिया आहे <clears throat> ती चांगल्या पद्धतीने घडेल. कारण मध्यंतरी ढगाळ वातावरण असल्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया ही घडत नव्हती, परंतु आता सूर्यप्रकाश हा पिकाला चांगला मिळत असल्यामुळे आपण या ठिकाणी त्याचा फायदा घेऊ शकतो मित्रांनो. त्यामुळे या पद्धतीने आपण नियोजन केलं तर निश्चितच आपला फायदा होऊ शकतो. त्यामुळे लक्षात घ्या की आपल्याला करायचं काय काय आहे. स्प्रेपेक्षा आता आपण जे वॉटर सोल्युबल खत आणि जे सोडणार आहोत सल्फर, म्हणजे सल्फर एक दोन ते तीन किलो, बोरॉन आपल्याला एक ते दीड किलो आणि झिरो झिरो पन्नास दर पाच दिवसाला पाच किलो या पद्धतीनं आपण जर सोडत गेलो मित्रांनो तर आपला खूप मोठा फायदा होईल. कारण आता थंडीला सुरुवात झालेली आहे, थंडीमध्ये अद्रक ही पोचते आणि आता जवळजवळ एकशे सत्तर ते एकशे ऐंशी दिवसाच्या पुढे गेली आहे, तिचा वाढीचा काळ हा संपलेला आहे आणि फक्त ती पोचण्यासाठी कंद फुगवणीसाठी आता रेडी आहे. कारण आपल्याला आता फुटवे आणि वरच्या वाढीपेक्षा आता खालची फुगवण करणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे मित्रांनो वरच्या वाढीपेक्षा आता तुम्ही खाली कंद पोचण्यासाठी लक्ष द्या आणि या पद्धतीनं आपण जसं नियोजन सांगितलं या पद्धतीने सोडा, खरंच तुमचं खूप उत्पन्न चांगलं वाढेल मित्रांनो. ज्या मित्रांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, लाईक करायला विसरू नका मित्रांनो, लाईक जरूर करा. धन्यवाद सर्व मित्रांचे.